स्वारगेट बलात्कार प्रकरणात पीडितेचे प्रधान सचिवांना पीडितेनं पत्र दिलंय. इच्छेविरुद्ध पुरुष डॉक्टरने मेडिकल केल्याचा आरोप पीडितेने केलाय. प्रधान सचिवांना लिहिलेलं पत्र आता पुढारी न्यूजच्या हाती लागलंय. वकील म्हणून असीम सरोदे यांची मागणी देखील केली असताना असं करण्यात आलं नाही असा आरोपही पीडितेने या पत्रात केलाय. पोलिसांनी वारंवार त्याच गोष्टी सांगून माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही पीडितेने पत्रातून केलाय. तर बालाजी पोद्दार आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. बालाजी, नेमकं काय घडलंय?
हॅलो.
हा बालाजी बोला.
स्वारगेट प्रकरणामध्ये जी पीडिता आहे ते पीडितेने एक पत्र जे आहे ते प्रधान सचिवांना लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये माझे वकील नेमण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार या ठिकाणी मला वापरता आलेला नाही आणि police अधिकारी माझ्यावर दबाव आणत होते, त्याच गोष्टी वारंवार सांगण्यासाठी प्रवृत्त करत होते असा आरोप जो आहे तो या पत्रामध्ये करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि ज्यावेळेस सरकारी वकील नेमण्याची वेळ होती त्यावेळेस 3 वकिलाचे नावं देण्यात आलेले होते, त्यामध्ये सुद्धा मी माझ्या अधिकारामध्ये असीम सरोदे यांची वकील म्हणून नियुक्ती करावी असं म्हटलेलं होतं, मात्र त्यावेळेस सुद्धा पोलिसांनी ऐकलेलं नाही असं या पत्रामध्ये प्रधान सचिवाच्या लिहिलेल्या या पीडितेने म्हणले.
हम्म
गंभीर आरोप जे आहेत ते करण्यात आलेले आहेत आणि या पत्राद्वारे त्यांनी परत एकदा मागणी केलेली आहे की ॲडव्होकेट असीम सरोदे यांची माझी वकील म्हणून नियुक्ती करावी, कारण माझी बाजू स्पष्ट मांडण्यासाठी मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यासाठी हे पत्र लिहिलेलं आहे.
हम्म हम्म
खरं तर Pune पोलिसांनी आसिम आसर नावाचे जे वकील आहेत ते सरकारी वकील म्हणून नियुक्त केले होते, मात्र या पीडितेचं म्हणणं असं आहे की मला असीम सरोदे हे माझे वकील म्हणून हवे आहेत आणि त्यासाठी हे पत्र आता प्रधान सचिवाला लिहिलेलं आहे आणि ते पत्र आता आपल्याला पाहायला मिळते.
हम्म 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 नक्कीच बालाजी, पीडितेची मागणी मान्य होते का हे आता बघावं लागणार आहे.
त्यामुळे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या अधिकच्या माहितीसाठी.